हे हॅलो नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही निघालेलो आहे आज.
ए पाऊस नाही होत रे, ए पाऊस नाही ते.
हॅलो नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर आम्ही चाललेलो आहे आता पूजा करायसाठी, तर पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. छत्री पकडली, सोडू मी, सोडू सोडू उडा सोडू. तर बघ दादा काय करतोय. दादा पकडले बघा कसा पकडलाय मस्त. पकड पकड असं. अगं पडली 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 पडली. अय्यो असे पकडतात.
गंडू गंडू भुई बंद करू.
हिरवं दाट जंगलातून झाडाझुडपातून आम्ही चाललेलो आहे मंदिरात पाया पडायला. तुम्ही हा रस्ता गेल्या टायमिंगला पण बघितला असाल, मी स्वामी समर्थांच्या केंद्रात जात होती तेव्हा. ते पावसाने पूर्ण घनदाट झाडी झालेली आहेत. ही दोघं तिघं चंगू चाललेले आहेत.
माझा पण तसा कारण काय पण मी वापरत नाही.
नशीब चांगलं, लाईनीत नाही उभं राहावं लागलं, पटापट झालं. काय लड्डू लवकर आलं म्हणून बरं ना,
आणि मला स्लीपर घालू दे पहिलं.
घाला. आता आमची देवपूजा वगैरे करून झालेली, अफाट गर्दी झाली. आम्ही मंदिरातून बाहेर येऊन बघितलं तर पूर्ण बाहेरपर्यंत लाईन होती. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. नशीब पाच दहा मिनटं आम्ही लवकर गेलो, म्हणजे लाईनीत उभं राहायला काय नाही वाटलं असं, पण मल्हार राहिला नसता, भूक वगैरे लागली असती म्हणून. तर तेवढंच पटापट झालं आणि आता आम्ही घरी चाललो आहे.